डिचोली तालुक्यातील मये गावातल्या एकाच कुटुंबातील सहा जणांना मशरूम अर्थात जंगली अळंबी खाणं महागात पडले. अळंबी खाल्ल्यानंतर त्यांना उलट्या आणि जुलाब सुरू झाले. काही वेळातच त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना बांबोळी येथील goa मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून त्यांची आता प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पावसाळ्यात जंगलामध्ये उगवणारे अळंबी खाण्यासाठी खाद्यप्रेमी तळमळत असतात. त्यामुळे या अळंबी अर्थात जंगली मशरूमला बाजारात प्रचंड मागणी असते. पण जंगलातून बाजारात येणारे मशरूम विषारी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण विषारी मशरूम आणि खाण्यासाठी योग्य मशरूम हे दिसायला सारखेच असतात. ज्याला चांगली पारख करता येते अशा अनुभवी माणसांना त्याची बरोबर ओळख असते. कधीकधी सापाचे दात लागून देखील साधे मशरूम विषारी होऊ शकतात, याची कल्पना बाजारातून विकत घेणाऱ्याला नसते. याचाच परिणाम म्हणजे मयेतील एका कुटुंबातील सहा जणांना जंगली मशरूम खाल्ल्यानं विषबाधा झाली आहे. या कुटुंबातील सदस्यांनी डिचोलीच्या बाजारातून जंगली मशरूम विकत घेतले होते. ते घरी आणून शिजवून खाल्ल्यानंतर त्यांना उलट्या, जुलाब आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला. लक्षणं दिसताच त्यांना त्वरित गोमेकॉत दाखल करण्यात आलं. दरम्यान तज्ज्ञ डॉक्टरांनी जंगली मशरूम खाणाऱ्यांसाठी सावधगिरी बाळगण्याची सूचना केली आहे. साधारण सात वर्षांखालील मुलांना मशरूम देऊ नये, कारण ते पचवण्याची क्षमता त्यांच्यात नसते. बाजारातून मशरूम विकत घेताना ते कडक असायला पाहिजेत, त्यात कोणत्याही प्रकारचा ओलावा असता कामा नये. तसंच मशरूम प्लॅस्टिकमध्ये ठेवू नये, कारण ते हानिकारक बनतात. तसंच मशरूम तोडून आणल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत ते खाण्यास योग्य असतात, त्यानंतर ते विषासारखं काम करतात. त्यामुळं बाजारातून जंगली मशरूम खरेदी करताना सावधगिरी बाळगा असं आवाहन तज्ज्ञ डॉक्टरांनी केलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.